यायला आता इकडं टिकला का लावतो?
अगं बाई, हसवायचं लागलं बाबा.
आवडतंय का? कोण सांगतंय लावाय?
सरळ काय, सरळ करतो. वाकडी का गेली का तू?
लगे मायावर वाटतंय की कशाला टिकला लावतो नियमाटी तरी वाढायची.
मग म्हणा नाना.
अगं ताई, उन्हाचं नसतंय रानात.
तू आंघोळच केली नाही. आंघोळ कुठे गेली तू?
जरा ऊन उतरू दे की.
टिकलच निघल्या तर वहिनी टिकलच लावते ती.
अहो, तिकडं लय वेगळा समजते टिकले लावणारा.
4-5 वाजू दे की.
ह्यांच्या एका मित्राचं ह्या टिकल्यामुळे लग्न जमलंय.
का?
ती जिच्यासोबत लग्न जमलं तिनं म्हणली, मला तुम्ही पसंत हाव, पण ती टिकला जी लावता ती <laughs> लावला नाही पाहिजे. ती म्हणला नाही, मला लय टिकला आवडतंय.
सरळ करा, सरळ.
नाही, म्हणा आधी नाना घ्या, मग मी सरळ.
झालं लग्न मोडलं. ती म्हणला नाही, मला टिकला आवडतंय.
रानात जाऊन काय करायचं तुला? रानात कशाला जायचे?
तुला काय करायचं टिकला लावू ना लावू म्हणावा, लगन कर की.
काय करणार रानात तू? मला सांग, मला सांग.
आणि त्याच्यामुळं
खेती करणार.
किती करणार होय?
आता लावते तीच करते ती.
अगदी पप्पा कटाळून गेला की किती करून, आणि तू किती करणार एकटी?
तर तसंच आहे ते ह्यांचं बिना लग्नाचंच आहे मित्र
हा,
मी खेती करून पैसे कमी.
आपल्या जातीचे.
शेती करून पैसे कमवणार आणि पैसे काय करणार?
पैसे कमी बघ. शेती ठेव.
मला देणार का थोडे?
नाही.
मला बी द्यायचे थोडे.
शेती म्हणते कमी येईन मी आणि पैसे मिळेल.
नाही, तुम्ही खेती केला ना, तुम्हाला पिला ना.
शेती कमी येईन.
अंकलला नेणार पुन्हा अंकलला भाकरी
आणि
का वा?
भाजी करायला लावणार.
बर बर बर, सोडा.
त्याला
होय की, पळू द्या. काय त्याला व्हायले?
त्याला चड्डी घाला.
फिरायला लागले. अन्नाचा आहे दादा,
हम्म.
अन्नाचा आहे.
ती येत असती, ती बसत असती आजी सोबत.
ती शाळेत जाते ना.
नाही का अशा धरायचं?
नाही बाबा, तसलं काय आणलं.
अशा धरायचं.
काय?
अशा धरायचं.
आरती हो काय मध्ये बघितलं का?
अशा धरायचं नाही का?
नाही.
मग सांग.
काय धरायचं?
अजिबात नाही तसलं. तू जेव्हा शाळेतलं म्हणून दाखवशील ना गाणे बिणे, तर तुला शेतात बी न्यायचं, अजिबात न्यायचं नाही.
हो हो, असं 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 धरायचं. स्टिक आणले का म्हणते, स्टिक आणले का? असं धरायचं आणलंय का? मला शाळेतले गाणं म्हणून दाखव बरं, बहीण काय शिकवले म्हण.
नाही, मला आधी असं धरायचं.
विषय पलटी ती, विषय पलटी ती.
नाही, रानात आहे ती, रानातच राहते. हे गाणं म्हण की.
कसलं म्हणते? काय आणायचं?
मला नाही आणायचं.
शाळेतल्या बहीण कुठलं गाणं शिकवलं?
आणलं नाही म्हणावं, आणलं नाही.
अगं माझं पॅन्ट कशी करायलीस तू?
काय भरलंय
बुसकट आहे.
बरं आहे हो.
हा,
किती बाबा झोप आली पण तुला.
गाणं.
मग मी उतरेल ना खाली, बघ तुला.
नाही झोपायचं असतं तर कसं
मला मग नाना न्या मग.
तसं असतं का?
तुला झोपायचं म्हणते की तसं.
ही पॅन्ट कशी किती घाण घाण बघ बरं.
नेतेत नेतेत अंकल रानात.
आहे का सगळे घाण बघ. हे गाणं म्हण. हा चल, गोकुळा तुझ्या आवाजातलं गाणं म्हण.
हा म्हण. कोणचं येतंय तुला गाणं?
बहीण कुठलं शिकवले गाणं?
कोणचं बहीण शिकवलं ती म्हणून दाखव.
बहीण कुठलं गाणं शिकवले तुला? नाक का टोक राहिलीस?
सांगत आहे कुठलं म्हणून दाखव.
कोणचं येतंय का माझ्या गाणं?
पिऊचा डान्स कुठं आहे तुमच्या मोबाईल मध्ये आहे का?
काय नुसतं नाचलंय यांना
बघू बरं, दाखव बरं मला पिऊचा डान्स.
पाठ खाजवलेली आहे तिनं.
होय.
पाठ खाली.
हम्म
पण ती गेला की रे दादा वरी.
हम्म.
व उंच कटाडा होता त्याच्यावर वरी.
पाठ खाजवत होतं. इथं किडू घुसलं होतं तिच्या.
ती बळीबापाची नात मोठी, पुन्हा त्या सचेची पोरगी मोठी आणि कोण होती काय
आणि इथं किडू घुसलं होतं तिच्या पाठीत. हम्म.
ह्यांना बस मधली कहाणी सांगा की कंडक्टर.
की बाबा. कर बाबा. हा
माझ्याकडे
त्या आईचं काय चालू आहे बघ तिथं.
पाहायला हीच होतं की मामा यायचं.
लहान असताना रुपयाला.
हा, तुम्हीच यायचा की.
लय दिवसापर्यंत दादा किंवा आका.
काय तर.
ते कोणाला खायचं? कोणा कोणाला? तुला तुला तर अजिबात नाही.
लिंबू पिळू का? जाऊ द्या, लिंबू चांगले असेल खाल्लेले.
नाही, तिला नका लिंबू.
तिला नको, बाकीच्या मोठ्याला का होत त्याला?
एक, दोन, तीन.
मित्रांनो, असं गारीगार कोणी खाल्लंय का बघा.
तुला खायचं?
हे गारीगार बघा, लहानपणीचं गारीगार खिसून खिसून गारीगार खात होती.
चार.
हे काय असं हे लहानपणीचं आजोबा आहेत बाबा.
हम्म. पाच.
आम्ही लहान असताना लहानपणी हेच गारीगार घेऊन येत होते.
हम्म.
असं खिसलेला गोळा, खिसलेला गोळा बघितला का तुम्ही कसा आहे? एक बर्फाची लादी असते, त्याला ती रंध्याने खिसायचं, परत त्याचा गोळा बनवायचा, ग्लासमध्ये द्यायचा, चमच्यानं खायचं.
ए, तुला काय पाहिजे पिढी? हा, अगं आईस्क्रीम नाही, गारी गार आहे. खा बरं कसं खाते.
म्हणजे जी मजा असते ना ती वेगळीच मजा असते मित्रांनो.
ए, इकडे बघ.
बघू कसं चालतं तोंड बघितलं की? बघू मला, मला दे तुझं ते प्यायला.
आता रोज येते आता.
बघू दाखव, दे की ग्लास.
हे ऐकत असतं का बर्फाचं?
हम्म.
ऐकतं आणतो.
इकडं आणलं सकाळी जाऊन. हा, इकडं जाऊन सकाळी आणलं लागतं बाया.
ताई शाळात हाय.
बर्फ कुठून आणता तुम्ही?
बारशेहून.
पार्सल
हो, गोकू किल्ल्यात ना बाया. लिंबू नका मला म्हणणं आहे तुझ्या.
कलरमध्ये काय काय टाकलं असं?
हे साखर, कलर खायचे.
हा मम्मी, तुझं दे की मम्मी.
तुमच्या लहानपणीपासून म्हणल्यावर लय वर्ष.
आणि ती
दोन दोन खायचे का? दुखणं येत असते.
आणि जुनं एवढंच आहे ना आता. नाही, सगळं नवीन निघलं बाया.
आता काय ते सगळं आलंय.
सगळं निघलं केमिकल आता.
ह्याला काय खिसणी, ह्याला काय म्हणता तुम्ही?
लय लाकडाचं आपलं सुताराचं.
हम्म.
केस केस आहे रांदा.
रंदा.
रांदा म्हणतात त्याचं नाव रांदा. बस का एकच एवढं?
हे एक बनवायचं खालचं.
आणि एक का?
हम्म.
आता शिक नीट झाला जसा.
माझं देते ताई.
मम्मी, तुला खायचं काय? मग अजून तीन खायचे अजून.
अगं, तेवढं सुद्धा खायचे नाही बाळा तू.
कलर टाकी जावा की जरा.
बस, वतो वतो आणि का आणतो बाटल्या तिकडे. बस काय त्याला आहे का कवा तरी आपला आता काय हवा रिटर्न आलो आम्ही द्या का.
आता आमच्या लहानपणीचं म्हणल्यावर काय.
वयाच्या मानाला आपलं चलतं एवढं तुमच्या कृपेनं.
ही गोळा कितल्या मिळतोय मोठा ढेप?
मोठा 150-200 रुपये घालू की बाई.
ह्याला काय म्हणतात? त्या ढेप ढेप म्हणतात का?
डेप मध्ये बर्फाची लादी.
बर्फाची लादी.
बर्फाची लादी उसाला लागणार कोशिंबीरला.
हम्म, हम्म. पाहुणे, तुम्हाला काय खायचंय?
गोळा.
गोळा खायचंय.
पहिले सायकल होती.
हम्म.
हो.
पहिले सायकल यायचा.
आता भाऊजीला अजून घ्यावं लागतंय.
मग काय तर पप्पाचे पैसे, पप्पा देतात पैसे.
कुणाला द्यायला लावायचे पैसे?
तुम्हाला खायचं मग?
माझ्या पापाला.
बघा, अंकलला सुद्धा नाही.
भाऊजाच्या पप्पाला पैसे द्यायला लावायचे.
खावा की मामा.
बस का बघा.
लास्ट एक बनवा फक्त.
पैसा उडवायचा आहे काय?
अंकलचे पैसे उडवायचे का?
उडवायचं काय बघा.
मामा उडवायचं.
कुणाचं उडवायचं?
भाऊजाच्या मामाचं.
भाऊजीच्या पप्पाचं.
जीभ गार झाली खाली.
थंड झाली का
तेवढंच खा.
पोटात बर्फ झाला आहे का नाही?
बर्फ झाला.
हम्म.
माझ्या दांड्यावर म्हणत नाही, ह्याला केमिकल नाही.
ह्याला खालनं हे आहे नाही का?
हा, पान असतं लोखंडाचं.
लोखंडाचं पाना. म्हणजे पाना ही लोखंडाचं आहे, त्याच्यावर घासलं की खिस निघतोय.
निघतं.
ऑनलाईन आहे का?
ऑनलाईन होय.
अजून कसे टाकायचे?
साखर कशी अजून टाकायची त्याच्यात कळतंय का भाऊजा तुला?
हे खाती बर्फ असेल.
भाऊजा.
ए, कडू नाही ती. असं कलर असाच लागत असतो.
नाही नाही हो, हिरवा लागतो.
तुम्ही बर्फावी त्याच्याबरोबर खावा, यांना खायची माहित नाही एकतर.
असल्या माणसाकडे हिरवा आणि लाल कलर असतो.
ए पिवडे, पलीकडे सर, माझं सांडेल. सर पलीकडे.
सांडल माय. कसं कसं धरलंय ते.
आणि तोंडात घालून करा.
पकडा किती ग्लासाला धक्का लागला की पडणारच.
आणि जास्त कलर हलवला नाही ते. हाती वाटला ह्याच्यात.
कलर जास्त झालाय, कलर थोडा मोजका झाला बरंच.
अजून भाज्या तुला आयटम घ्यायची का आजी?
जे काय ते घ्यायचं सर्दी व्हायला.
दुखण्याची दे.
भाज्या गाडीवर बसून आईस्क्रीम खायला.
भाऊजी गाडीवर बसले ना? तू कुठं खातीस?
बाळा, तू खाल्लीस का किसना?
असलं लहानपणी आम्ही खात होतो, 1 रुपयाला होता.
लागायला खाऊन टाक.
आता हीच गोळा 10 रुपयाला झाला.
जा टाकून खा मग गोळा.
टाकून खा जा मग जा.
साखर टाकायची होतं.
हा, जा जा, जा.
अंकलचं
नाही बाबा, उद्या नाही.
अंकलचं होय.
तुझ्या पप्पाचे द्यायचे, देणार का तू?
नाही, मी तर पैसे महागाने द्यायचे तुला उद्या, पैसे महागाने अंकांच्या घेणार.
हा, ते संपव की गोळा लवकर, पटपट खा, पटपट खा ना, बोलायचं आहे का नाही?
ती लई बोलत आहे. होय काय?
आमचं संपलं गोळ दिसते का? ग्लास मोकळा झाले तो त्या आजीचा ग्लास मोकळा दिसे.
माझा बी हे
तू कधी खायचे गोळा? खा पटपटा.
गिलास बी मांडले ती जवळ जवळ पोटीत निघते ती.
आहे का नाही? किती मस्त वाटलं असं भरपूर घेऊन तीन ग्लास सरबत लिंबू होती ताजी ताजी.
ए लागले लाग.
तसं म्हणलं असतं तर मग
दिला असता का बर्फ त्यांनी?
हो, खिसून देतोय किती.
तसंच करू सरबत, अहो चांगला लागतो लिंबू.
राहू दे, किसना लागल इकडं आली का.
ए खा की लवकर.
कसं सरबत?
कशी बघते गुपऱ्या मांजर तशी.
हा.
गुपऱ्या गुपऱ्या मांजर कसं असं गुपऱ्या मांजर.
करीत होता की ह्यांच्याकडूनच बर्फ घ्यायचा खिसू खिसू घ्यायचा गोळ आणि सरबत करायला त्याच्यात टाकायचं.
ती ही होता का इब्राम होता?
इब्राम होता, ही बी होतं की.
मी कसं गुपऱ्या मांजर सारखं.
मुसलमानाचा हातावर. आगळगावचा.
इब्राहिम.
इब्राम, इब्राम.
मग आम्ही तर कणस तीन मोडायचं आणि द्यायचं तीन.
<laughs>